पोलीस आयुक्तालय आस्थापनेवर पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सुरळीतपणे पार पडली. एकूण 48 पदांकरिता 2330 उमेदवार सामोरे गेले.
पोलीस आयुक्तालय कार्यालय सोलापूर शहरच्या आस्थापनेवर पोलीस शिपाईसाठी 32 पदं आणि पोलीस चालक पदासाठी 16 पदं अशा एकूण 48 पदासाठी भरतीकरता 2330 एवढे उमेदवारांचे अर्ज आले होते. पोलीस शिपाई भरतीच्या अनुषंगानं शारीरिक चाचणीची प्रक्रिया ही 19 जून ते 21 जून पर्यंत घेण्यात आली. सदर शारीरिक चाचणी दरम्यान पावसाचा व्यत्यय आला नाही. तसंच पोलीस भरती संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी वेगवेगळ्या पदासाठी घेण्यात आली असल्यानं एखाद्या उमेदवारास 19 जून ते 21 जून या दरम्यान पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर इथं घेण्यात आलेल्या शारीरिक चाचणीच्या प्रक्रियेस हजर राहता आलं नाही, अशा उमेदवारास पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर यांच्या वतीनं 25 जून रोजी सकाळी 6 वाजल्यापासून शारीरिक चाचणी प्रक्रियेची संधी देण्यात आली आहे.